रावणाची. ब्राह्मणपुत्र असूनही रावणात राक्षसी गुण का आले? रावणाच्या जन्माच्या वेळी असं काय घडलं होतं ज्यामुळे एक ब्राह्मण पुत्र असूनही त्याच्यात राक्षसी गुण आले? रावण हा सोन्याच्या लंकेचा राजा होता, परंतु रावणाच्या जन्माशी संबंधित अनेक कथा हिंदू धर्माच्या अनेक ग्रंथात सापडतात. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलत्स्य मुनींचे पुत्र महर्षी विश्रवा आणि राक्षसी कैकसीचा मुलगा होता. पौराणिक काळात माली, सुमाली, मलेवन नावाचे अत्यंत क्रूर राक्षस भावंड होती. या तिन्ही भावांनी ब्रह्माची कठोर तपस्या केली, ज्यामुळे प्रसन्न होऊन ब्रह्मदेवानं त्यांना बलशाली होण्याचे वरदान दिले. ब्रह्माजीकडनं वरदान मिळाल्यानंतर तीनही भावांनी स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक येथील देवतांसहित ऋषी, मुनी, मानवांवरती अत्याचार करण्यास सुरुवात केली. पण जेव्हा या तीनही भावांचा अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढला तेव्हा ऋषी, मुनी आणि देवता भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांच्याकडे माली, सुमाली आणि मालेवन यांनी तिन्ही भावांच्या अत्याचाराविषयी सांगितले. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की तुम्ही सर्व तुमच्या तुमच्या लोकात परत जा आणि निर्भयपणे राहा. मी या दुष्ट राक्षसाचा विनाश करेन. दुसरीकडे या तिन्ही भावांना ही खबर मिळताच माली, सुमाली आणि मालेवन यांनी त्यांच्या सैन्यासह इंद्रलोकावरती हल्ला केला. यानंतर भगवान विष्णू इंद्रलोकात आले आणि त्यांनी राक्षसांचा संहार करण्यास सुरुवात केली. भगवान विष्णू रणक्षेत्रात आल्यानंतर काही क्षणानंतर सेनापती माली यांच्यासह अनेक जण मारले गेले आणि बाकीचे लंकेकडे पळून गेले. त्यानंतर उर्वरित राक्षसांनी सुमालीच्या नेतृत्वात लंका सोडली आणि पाताळात स्थायिक झाले. युद्धामधील पराभवानंतर सुमाली आणि मालेवन आपल्या कुटुंबियांसमवेत बराच काळ पाताळात लपून राहिले. एके दिवशी सुमाली पृथ्वी लोकांवरती फिरायला आला आणि त्याने कुबेराला पाहिले, पण देवांच्या भीतीमुळे तो परत पाताळ लोकांकडे परत गेला. जेव्हा तो पाताळ लोकात गेला तेव्हा त्यानं विचार केला की देवांच्या भीतीमुळे आपल्याला किती काळ इथे राहावे लागेल. असा कोणता उपाय करावा ज्यामुळे देवांवर विजय प्राप्त करता येईल.
काही क्षणानंतर त्यांना कुबेर लक्षात आले. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की आपल्या मुलीचे लग्न ऋषी विश्वाबरोबर केले तर त्यामुळे त्याला कुबेरासारखा तेजस्वी मुलगा सहज होईल. काही काळानंतर तीच कल्पना मनात ठेवून सुमाली आपली मुलगी कैकसीकडे गेले आणि तिला म्हणाले, मुली, तू लग्नाच्या योग्य झाली आहेस, परंतु माझ्या भीतीमुळे कुणीही तुला हात मागायला माझ्याकडे आलं नाही. त्यामुळे राक्षस वंशाच्या कल्याणासाठी माझी अशी इच्छा आहे की तू परमपराक्रमी महर्षी विश्वांकडे जाऊन त्यांच्याशी विवाह करावा आणि पुत्र प्राप्त करावा. तोच पुत्र देवतांपासून आम्हा राक्षसांचं रक्षण करू शकतो. राक्षसी असूनही कैकसी एक धार्मिक स्त्री होती, म्हणून कैकसीनं आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करणे आपला धर्म मानले आणि लग्नासाठी संमती दिली. त्यानंतर कैकसीने तिच्या वडिलांना नमन केले आणि त्यांच्या आज्ञेनुसार महर्षी विश्वांना भेटायला पृथ्वीवर गेली. पाताळ लोकातून पृथ्वी लोकावर येण्यासाठी कैकसीला बराच वेळ लागला आणि जेव्हा ती महर्षी विश्वांच्या आश्रमात पोचली तेव्हा संध्याकाळ झाली होती. त्यावेळी भयानक वादळी वारा वाहत होता. मुसळधार पाऊस पडत होता. आश्रमात पोहोचताच कैकसीने सर्वात आधी महर्षींचे चरणस्पर्श केले आणि त्यांना आपल्या मनाची इच्छा सांगितली. कैकसीची इच्छा जाणून घेतल्यानंतर महर्षी विश्वा म्हणाले, हे भद्रे, मी तुमची इच्छा पूर्ण करेन, परंतु तुमच्या कुबेलामध्ये माझ्याकडे आल्या आहात म्हणून माझे मुलं क्रूर कृत्य करणारे असतील. त्या राक्षसांचे स्वरूप देखील भयानक असेल. महर्षी विश्वांचे शब्द ऐकून कैकसीने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाली, हे ब्राह्मण, तुमच्यासारखे ब्राह्मणवादी युगात मला अशा दुष्ट मुलांचा जन्म नको आहे, म्हणून कृपया माझ्यावर दया करा. तेव्हा महर्षी विश्वांनी कैकसीला सांगितले, तुमचा तिसरा मुलगा माझ्यासारखाच धर्मात्मा असेल. काही दिवसांनी कैकसीनं एका अत्यंत भयंकर आणि विभत्स राक्षसरूपी मुलाला जन्म दिला, ज्याचे 10 डोके होते. त्याचा रंग काळा होता आणि आकार डोंगरासारखा होता. म्हणूनच महर्षी विश्वा यांनी कैकसीच्या ज्येष्ठ मुलाचं नाव दशग्रीव असे ठेवले, जो नंतर तिन्ही जगात रावण म्हणून प्रसिद्ध झाला. त्यानंतर कैकसीच्या गर्भाशयातून कुंभकर्ण जन्माला आला. त्याच्यासारखा दुसरा कोणी प्राणी नव्हता.
त्यानंतर विद्रूप चेहऱ्याच्या शूर्पणखाचा जन्म झाला. त्यानंतर कैकसीचा सर्वात लहान मुलगा धर्मात्मा विभीषणाचा जन्म झाला. रावणाविषयी काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. रावण हा सर्वात मोठा शिवभक्त होता. त्याच्या ज्ञानाची तुलना कुणीही करू शकत नाही. रावण इतका विद्वान होता की त्यानं खूप धर्मशास्त्र आणि पौराणिक ग्रंथांची रचना केली. रावणाच्या स्वभावाची ही एक बाजू ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य होईल. अशाच काही आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी आपण ऐकणार आहोत. एका काळची गोष्ट आहे, जेव्हा शिवभक्तीमध्ये लीन असलेला रावण कैलास पर्वताला उचलून लंकेमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा भगवान शिव क्रोधित होतात आणि रागामध्ये येऊन भगवान शिव यांनी त्यांच्या अंगठ्यानं कैलास पर्वत दाबून ठेवला. त्यामुळे रावणाचे एक बोट कैलास पर्वताखाली दाबलं गेलं. त्यामुळे त्रास होत असून सुद्धा रावण शिवतांडव करू लागला. त्याची ही भक्ती पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला रावण हे नाव दिले. तेव्हापासून दशग्रीवचे नाव रावण असे पडले. रावण हा त्या काळातील सगळ्यात विद्वान पुरुष होता. जेव्हा रावण युद्धामध्ये हरला आणि मृत्यूच्या जवळ पोचला, तेव्हा भगवान श्रीराम यांना हे माहीत होते की रावण खूप विद्वान आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा भाऊ लक्ष्मणाजवळ रावणाजवळ अंतिम शब्द ऐकायला पाठवले, जे सगळ्यांनी लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. कधीही चांगल्या कामांमध्ये उशीर करू नये. 2. अशुभ गोष्टींचा जितकं टाळता येईल तितकं टाळलं पाहिजे. 3. कधीही आपल्या शत्रूला आणि शरीरात असलेल्या व्याधीला लहान समजू नका, कारण रावणाने ही चूक केली होती. त्यानं वानर सेनेला तुच्छ समजले, त्यामुळेच त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. माणसाने कधीही त्याचे रहस्य कुणालाही सांगू नये, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही. कारण रावणाबरोबर हेच झाले. रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाचे रहस्य त्याने विभीषणाला सांगितले, जे त्याच्या मृत्यूचे कारण बनले. तिसरी गोष्ट जी रावणाचा सकारात्मक स्वभाव सांगते. रावण एक तपस्वी होता. त्यानं त्याच्या तपामुळे खूप साऱ्या विद्या, शक्ती मिळवल्या होत्या, ज्या रावणाला सर्व शक्तिशाली आणि बाकी राक्षसांपेक्षा अद्भुत बनवत होत्या. रावणाने त्रिदेवांची तपश्चर्या केली आणि प्रत्येकाकडनं वेगवेगळे वरदान आणि शक्ती मिळवल्या.
याच वरदानापैकी एक वरदान रावणाने ब्रह्मदेवाकडून मिळवले होते. खरं तर रावणाला अमर व्हायचे होते. याच उद्देशानं त्यानं भगवान ब्रह्मा यांची घोर तपश्चर्या केली. त्यामुळे त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवानं त्यांची इच्छा पूर्ण केली आणि वरदान दिले की आजपासून तुझे प्राण तुझ्या नाभीमध्ये संग्रहित असतील. या वरदानामुळे रावण कधीही कोणत्याही युद्धात हरला नाही. भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानरसेनेबरोबरील युद्धात सुद्धा शेवटी रावण आणि त्याची सेना श्रीराम व त्यांच्या सेनेवरती भारी पडली. पण विभीषणला रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाच्या रहस्याबद्दल माहीत होते, जे विभीषणानं भगवान श्रीराम यांना जाऊन सांगितले आणि भगवान श्रीराम युद्धामध्ये रावणाला हरवण्यामध्ये यशस्वी झाले. तेव्हापासून विभीषणाला घर फोडणारा असे देखील म्हटले गेले. जर विभीषणाकडनं हे रहस्य भगवान श्रीराम यांना कळलं नसतं तर युद्धाचा परिणाम काही वेगळाच झाला असता. रावणाच्या बुद्धिमत्तेची ओळख सांगणारी गोष्ट. वास्तवात रावण असा मायावी आणि बुद्धिमान असुर होता, ज्याला कुणालाही त्याच्या बोलण्यामध्ये अडकवणे खूप सोपे होते. त्याच्या याच मायावी शक्ती आणि बुद्धिमत्तेने त्याने इंद्र आणि शनी यासारखे देव बंदी बनवले होते. हेच नाही तर लंका ही रावणाने बनवली नव्हती, तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेर याने बनवली होती. रावणाने आपल्या बुद्धीचा वापर करून लंकेवर त्याचा अधिकार स्थापित केला होता आणि त्यानंतर त्याचा विस्तार दक्षिण भारतातील कितीतरी राज्यांमध्ये केला. रावणाची बुद्धिमत्ता फक्त एवढीच नव्हती, तर रावण एक असा राक्षस होता ज्याच्याजवळ राक्षसी आणि ब्राह्मण शक्तीचे ज्ञान होते. अशा कितीतरी पौराणिक आणि आध्यात्मिक ग्रंथाची रचना त्याने केली, जी ज्ञानाने भरलेली आहे. रावणाने रचलेले लाल पुस्तकाचा उपयोग आजही तांत्रिक काळ्या विद्येमध्ये आणि वशीकरणासाठी केला जातो. काही ब्राह्मण या पुस्तकाचा उपयोग कुंडली सांगण्यासाठी सुद्धा करतात, ज्यामुळे असे समजले की रावणाचे ज्ञान देव आणि असुरांच्या मिलापाने बनवलेले एक अद्भुत ज्ञान आहे, ज्याची तुलना करणे कोणत्याही देव आणि असुरांसाठी अशक्य होते. रावण एक चांगला शासक होता. त्याने त्याच्या प्रजेला सगळ्या सुखसुविधांसहित परिपूर्ण केले.
त्या प्रजेसाठी दुसरा कोणताही चांगला प्रशासक नंतर नव्हता. त्याने प्रजेसाठी केलेली कामं आणि प्रयत्न इतके चांगले होते की आजही श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते आणि श्रीलंका तसेच भारतातील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक यासारख्या आणखीनही काही राज्यांमध्ये दसऱ्याच्या वेळी रावणाला जाळलं जात नाही, तर त्याची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला रावण एक चांगला शासक असल्याचा पुरावा मिळतो. रावण रुद्रवीणा वाजवण्यामध्ये तरबेज होता. त्याचा उपयोग करून त्यानं ब्रह्मा आणि महादेवांना खूप वेळा प्रसन्न करून घेतले आणि असे अशक्य वरदान आणि शक्ती मिळवली. त्यामुळे रावण एक असाधारण राक्षस बनला. रावण आपल्या कुटुंबाविषयी खूप भावनिक होता. तो त्याचे बहीण, भाऊ आणि कुटुंबापुढे कोणत्याही धर्म, अधर्म, सत्य, असत्य या गोष्टींचा विचार करत नसे. त्यासाठी तो कोणत्याही थराला जात असे. याच कुटुंब प्रेमामुळे रावणाला त्याचे प्राण गमवावे लागले, कारण रावण लक्ष्मणाकडनं झालेला शूर्पणखेचा अपमान सहन करू शकला नाही. जेव्हा त्याची बहीण शूर्पणखा त्याच्यासमोर कापलेले नाक घेऊन आली, त्यावेळी क्रोधित झालेला रावण स्वतःला थांबवू शकला नाही आणि त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी लक्ष्मणाला शोधण्यासाठी वनामध्ये गेला आणि रागामध्ये त्याच्या डोक्यात हाच विचार आला की बदला घेण्यासाठी हाच योग्य मार्ग आहे आणि तो सीताहरणसारखे पाप करून बसला, जे पुढे जाऊन त्याच्या मृत्यूचे कारण बनले. भलेही रावणाला महिलांचा अपमान करणारा म्हटले जाते, पण त्याने कधीही सीतामातेच्या इच्छाविरुद्ध माता सीतेला हात लावण्याचा प्रयत्नही केला नाही. आणि हेच नाही तर रावण त्याच्या पत्नीला वाचवण्यासाठी त्या यज्ञातून उठला, ज्यामुळे त्याचे भगवान श्रीरामांबरोबर होणाऱ्या युद्धात जिंकणं नक्की होतं. पण या गोष्टीचा विचार न करता रावणाने त्याच्या पत्नीचा विचार केला आणि तिचे रक्षण केले. रावणाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीराचे काय झाले हे कुणालाही माहीत नाही, पण त्यामागे सुद्धा एक विचित्र कथा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा रावणाचा मृत्यू झाला होता तेव्हा त्याचे शरीर नागजातीचे लोक पुनर्जीवित करण्याच्या उद्देशानं घेऊन गेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा लक्ष्मण संजीवनी बुटीने पुनर्जीवी झाला तर रावणाबरोबर असं का होऊ शकत नाही. पण त्यांच्या खूप प्रयत्नानंतर सुद्धा रावणाला परत जिवंत करू शकले नाहीत.
त्यांच्या प्रयत्नांमध्ये असफल झाल्यानंतर नागजातीच्या लोकांनी रावणाचे शरीर 158 किलोमीटर दूर एका तंबूत ठेवले. याविषयी खरेखोटेपणा पडताळून पाहण्यासाठी खूप वेळा रिसर्चसुद्धा केला गेला. रिसर्च करताना 118 फीट लांब आणि 5 फूट रुंद एका गुहा सापडली. त्याच्याबद्दल कितीतरी रहस्यमय आणि काल्पनिक गोष्टी ऐकायला मिळतात. असं सुद्धा मानलं जातं की तिथे जाणारे लोक भ्रमित होतात किंवा परत येत नाहीत. त्याबरोबर असं सुद्धा मानलं जातं की रावणाजवळ 4 दिव्य पुष्पक विमान होते, जे अजिबात साधारण नव्हते. रावणाने हे विमान वायूच्या गतीने चालणारे विशालकाय आणि अद्भुत होते, ज्याला रावण त्यांच्या इच्छानुसार छोटा किंवा मोठा करू शकत असे किंवा कोणत्याही दिशेला नेऊ शकत असे. हे पुष्पक विमान खरं तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेरानं ब्रह्मदेवाकडनं वरदानामध्ये मिळवले होते, ज्याला रावणानं त्याच्या बलाचा उपयोग करून कुबेराकडून युद्धामध्ये मिळवले होते. श्रीलंकन पुरातत्व विभागानुसार रावणाचे या पुष्पक विमानासाठी 4 हवाई अड्डे सुद्धा होते. त्यांची नावं उसान घोडा, गुरुलोपाथा, तोत पोलाकंदा, वारियापोला. रावणामध्ये ज्या पद्धतीने अनेक वाईट गोष्टी होत्या त्याच पद्धतीने अनेक चांगल्या गोष्टी देखील.